हा तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे आपला ट्रॅक्टरचा टप फुटला होता, हे बघा. ठीक आहे, आपण काय केलं माहिती आहे का, याच्यामध्ये पाईप टाकला आहे आता, म्हणजे छडी राहते ना ती कापली, तिला सरळ केलं आहे, ते टाकलं आहे. आता याला स्क्रू म्हणजे फिट करायचं त्याला, याच्यावरून डायरेक्ट याच्यातून मधून फिट होऊन जाईल. याच्यात एमसील भरायची एकदम, म्हणजे कळणारसुद्धा नाही का कसं बनवलं आहे. हे पूर्ण क्लिअर झाल्यावर दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथं फुटलं होतं एकदा, इथं पण बनवलेलं आहे आपण, कारण का झाडामध्ये लागल्यावर फुटत असते, कारण का झाडं खूप कडक असतात, त्या कारणामुळं झाडांच्या डांग्या घुसल्यात मग फुटणारच हे टप, किती पण मजबूत असला तर फुटणार आहे. आणि म्हणजे मजबूत खूप येतो बघा, असं हे भुसा येतो डायरेक्ट. ते आपलं जॉन्डियरच्या ट्रॅक्टरचं समोरचं भंपर राहतं ना, त्याला पण असं भुसा येतो, म्हणजे कडक गिडक खूप येतं. पण आता झाड किती म्हणलं तर मजबूत राहतं ना, लय पाहून चालावं लागतं ते. हे बघा, आता इथं आपण काय केलं, मध्ये ती छडी टाकली बघा, छडीला कापलं आहे सरळ, तिला तापून सरळ केली आणि ते टाकलं. तर हिला म्हणजे असं इस करून पॅक करून घेऊ आपण पहिले हे मधली छडी ओढून इकडं, आणि मग यात एम सील भरू. एम सील भरल्यावर दाखवतो तुम्हाला. हा तर मित्रांनो बघू शकता, हे स्क्रू मारून आपण याला जाम करून दिलं आहे. हे बघा, म्हणजे आता हे बघा एम सील, हिवाली एम सील घ्यायची बरं का, ते दुसऱ्याने घ्यायची, ते दोन कालवून भरतो ना ते कामाने राहते बा. ती ही लावली होती मी एक दिवस मागच्या वेळेस फुटलं होतं, ही काहीच कामाने कडक होऊन जाते. ही एम सील ही लावलेली आहे, काहीच नाही वाटत, सेम वाटतं डायरेक्ट पहा. मग तिथं भरणार आहे आपण एम सील. कितीला आहे? चाळीस रुपयाला आहे. असं होतं झाडामध्ये तुटतच ते. दुसऱ्या तिसऱ्यांदा फुटलं ते, एक दीड फुटलं होतं सगळ्यात पहिल्या. मग त्याला बनवलं आपण काळे एम सील लावून बनवलं हे, पण ते काय काळे एम सीलनं काही टिकलं नाही, म्हणजे राहिलं होतं ते, पण त्याला तडे पडले होते. मग नंतर इथं लई फुटून गेलं ते, डायरेक्ट एवढा होल पडला होता, म्हणजे ते लाकूड डायरेक्टच घुसून गेलं, टंकी तोडलेले एक साईडला, ते ते शेजारून घेतलं मी, ते बाबुळाची काणी होती जरा, ती इथं घुसून गेली डायरेक्टमध्ये. मग काढलं याला, याला बनवलं. आता मग इथं फुटवून गेलं. त्यावेळेस ते सागवानचं हे नव्हतं का, मी रोटा मारला होता त्याच्यात, त्याच्यामुळे फुटलं होतं हे. बेकार आहे. <laughs> बनवून घेऊ काही नाही लागत. म्हणजे तुम्हाला तयार केल्यावर दाखवतो कसं दिसतं ते डायरेक्ट, म्हणजे ओळख पण नाही येणार त्याला. इथपर्यंत भरावं लागेल आपलं एम सीला. तर इथे एम सील भरून घ्यायची, इथं म्हणजे पूर्ण एम सील भरून घ्यायची. पूर्ण झालं का नंतर ग्लाइंडरनं घासून घ्यायचं त्याला एकदम चक. हे नटसुद्धा घासून घ्यायचे, हे बी कळत नाही मग नटं मारलेले. ते एम सील भरून घेऊ आपण. अजून एक एम सील लागेल, एक एम सीलमध्ये नाही होत ते. चला ठीक आहे, हे करा आणि त्याला कापायला काही. इथं थोडासा गॅप राहिला आहे बघा, कारण की इथं वरती इथे इथं पहिले चिपकलेलं आहे ना, ते काय आहे ना तो वरती म्हणून बसत नाही. तिथं आपण एक अशी छडी टाकणार आहे, थोडं कापावं लागेल कारण इथून. हं?
थोडं कापून घेतलं का मग इथं बसून देईल ते. मग भरतो एम सील पॅक. तेवढा अनुभव केला, रोटा मारला तुम्ही सकाळ सकाळी, दाखवू का? हे बघा, हे पहा, इतका तयार केला मी रोटा मारून. लग्न आहे आपल्या घरी, त्या कारणावर मारला होता रोटा. म्हणजे तिथं मंडप गिंडप लावणार आहे आपण. मग ते कपाशी सुकून तितकं तयार करून घेतलं आहे. आता हे तयार करून घेतो. याला कलर मारायचा आहे आपल्याला, कोणता हाच कलर मारू किंवा दुसरं मारू सांगा मला कमेंटमध्ये बरं का. थांब थांब थांब, हम्म. जमला भाऊ. हे बघा जमून गेलं आहे. आता एम सील भरून देऊ त्याच्यात, टेन्शनच नाही. कुठलं हम्म. पा पातळ राहते बरं का एम सील. अशा कलरची निघते पा, पांढऱ्या कलरची, ते काळ्या कलरची काही कामच नाही राहत. काहीतरी आण त्याला असं हे करायला. तर आपण काय करू माहिती का, तितकी पुरली ना तिथपर्यंत भरून घेऊ. मग नंतर कम्फर्ट परत संध्याकाळी जाऊन घेऊन येईल मी, मग भरून घेऊ. उद्या दाखवेल तुम्हाला म्हणजे पूर्ण पॅक झाल्यावर. हं? चला तर बाय मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. लावून घेतो आज आम्ही. हे असं भरावं लागणार आहे पूर्ण. हे एकदम द- असं भरून दिलं का मग आपण त्याला नंतर ग्लाइंडरनं घासून रेवल करून घेऊ. तुमचं कोणाचं टप फुटलं असेल तर असं करा, सोपं जातं असं. तस तसं वार लागेल तसं तसं हे जाम होत जाईल. पूर्ण नाही करा नाही चालेल ना. आता काय करू, हे असं हे होऊ दे, नंतर त्याच्यावर आणून भरून घेऊ आपण परत, नाही का नाही. हे असं लेअर बनवू दे त्याला एकदा, मग तिथं गद्द वाढलं तिथं भरून घेऊ परत. हे पूर्ण ग्लँडरनं घासून घेऊ आपण मित्रांनो, काही फरक नाही पडत त्याला. हे लेअर तयार होते इथं भरू आपण तोपर्यंत.
हे एम सील आणायचे बरं का, पण एम सील खूप छान राहते, म्हणजे असं नरम राहते ते, कडक नाही होत ते, आपल्या टपासारखेच असते नरम. हे पूर्ण म्हणजे असं बनवणार आहे आपण का ओळखू पण नाही येणार की इथं फुटलेलं होतं. आता वाटतंय तुम्हाला काही कसं तरी होतंय, पण हे तुम्हाला नंतर ओळखू पण नाही येणार काही इथं फुटलेलं होतं बा. अजून एक एम सील आणावं लागणार आपल्याला, याच्यात नाही होणार आहे ते, आणून घेऊ, काही प्रॉब्लेम नाही, कारण इतकी महाग नाही, चाळीस रुपयाला तर भेटते. नंतर असं ओळखू पण नाही येणार ते तुम्हाला, काही तर फुटलेलं होतं बा. एम सील खतम झाले आहे. गेल्या वर्षी पण फुटलं होतं माझ्याकडून एकदा. झाडं चालणारच, फुटणारच बहुत. पंजाब हरियाणाकडं झाडच नसतं वावरात, आपल्या वावरात तर पाच पाच मिनटं झाड लागते. बंदरात गेलं म्हणजे झाडं झाड राहतं, त्या कारणामुळे फुटणार तर आहेच ते. पण असं बनवू शकतो आपण त्याला, काही प्रॉब्लेम नाही आहे, लगेच बनवून जात ते. हे जे स्क्रू दिसत आहे ना तुम्हाला, याला आपण ग्लँडरनं घासून टाकणार आहे नंतर, काहीच नाही राहत ते. म्हणजे आता सध्या त्यांना ती छडी पकडून ठेवा त्या कारणामुळे लावलेलं आहे, कारण नाही तर मग मध्ये चालू गेलं असतं ना एम सील सगळं आपण लावलं ते. एम सील घेऊन येईन मी संध्याकाळी, सकाळी करू मग त्याला आपण घासायची तयारी ग्लँडरनं. याचं खरबडं ह्या कारणामुळं करतोय मी, कारण आपण दुसरी एम सील आणू ना, त्यानं धरलं पाहिजे त्याला, नंतर ते चिकन होऊन जाईल, एम सील धरणार नाही ना त्याला. असं करून घेऊ, मग दुसरी एम सील मस्त धरून घेईन त्याला आणले का. एम सील संपली मित्रांनो, चला बाय. मग सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. उद्या दाखवतो तुम्हाला एकदम चक चकाचक करून. बाय मित्रांनो.